ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. संविधानाविषयी जनजागृती. केसनंद येथे भव्य संविधान रॅलीचे यशस्वी आयोजन. अमर क्रीडा संघ व सम्राट अशोक बुद्ध विहाराचा संयुक्त उपक्रम, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News 24. भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने अमर क्रीडा संघ व सम्राट अशोक बुद्ध विहार, अमर चौक, केसनंद यांच्या संयुक्त विद्यमाने एका भव्य संविधान रॅलीचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. या रॅलीच्या माध्यमातून भारतीय संविधानाचे महत्त्व आणि त्यातील तत्त्वे याबद्दल समाजामध्ये प्रभावीपणे जनजागृती करण्यात आली. अमर चौक येथून सुरू झालेल्या या रॅलीमध्ये परिसरातील नागरिकांनी आणि तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. सहभागी नागरिकांनी संविधानाचे महत्त्व सांगणारे फलक हाती घेतले होते, ज्यामुळे संविधानाच्या मूल्यांचा संदेश प्रभावीपणे पोहोचला. यांनी घेतलेले परिश्रम. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल गायकवाड, प्रदीप बापू गायकवाड, अमोल सरिता, अनिल गायकवाड, हनुमंत गायकवाड, दयानंद वाघमारे, राहुल भंडारे, राजेंद्र रणधीर, गौतम कांबळे, भीमराव चव्हाण, नितीन माने, राहुल निर्भवने, मिलिंद आचार्य, विकास कांबळे, अनिल ब्रह्मे, रमाकांत सांगळे, गौतम गायकवाड, धम्मपाल जोगदंड आणि सुबोध हिवराळे यांनी प्रचंड मेहनत घेतली. संविधानाविषयी जनजागृती करण्यासाठी आयोजित केलेला हा उपक्रम केसनंद परिसरात कौतुकाचा विषय ठरलाय.
26/11 रोजी जो नाही, राहू द्या ना लाईट. मला बघायचंय का ऐकायचंय?
ऐकायचंय.
बर, एक प्रश्न विचारायचा होता मला. सगळेजण सांगतायत भारताचं संविधान, भारताचं संविधान. संविधान या शब्दाचा अर्थ माहितीये का कुणाला? हात वर करा बरं. चला, कशाने आले तुम्ही? संविधान दिनानिमित्त आले ना? संविधान म्हणजे काय रे, माहितीये का कुणाला? संविधान म्हणजे नियमावलींची पुस्तिका, त्याच्यामध्ये सगळे नियम दिलेले असतात आणि माणसानं शिस्तबद्ध पद्धतीनं कसं वागायचं, मला वाटतं की ते ज्या पुस्तिकेत लिहिलेलं असतं त्याला संविधान असं म्हटलं जातं. तुम्हाला खरंच वाटतंय का तुम्ही असे शिस्तीत थांबलाय?
Maharashtra Police News 24 साठी डायरेक्टर शुभांगी वाघमारे.